अर्चनाजी म्हणतात all okay, thank you, thank you Archanaji. Okay, चलो let's start. आपण आजच्या सेशनला सुरुवात करू, आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. ते म्हणजे आज जसं की तुम्हाला टायटल बघितल्यावर किंवा लक्षात आलं असेल, खूप आनंदाचा दिवस आहे. ते म्हणजे सगळेजण मला विचारतात की नेमकं Daily Healing Challenge काय आहे, काय आहे नेमकं Daily Healing Challenge, का तुम्ही रोज घेता किंवा काय असतं त्याच्यामध्ये, हे कोणाकोणाला अजूनही माहीत नाहीये. तर त्या संदर्भात माहिती देण्यासाठी मी आले. हा नुसता इन्फॉर्मेशनल व्हिडिओ नाहीये, तर हा एक वर्षाचा जो मॅजिकल प्रवास आहे त्याविषयी पण मी सांगणार आहे थोडंफार. तर म्हणजे कसा सुरू झाला, का सुरू केला, काय इंटेन्शन होतं यामागे, हे सगळं प्रामाणिकपणे सांगणार आहे. तर जे कोणी मला लाईव्ह बघतायत फेसबुकला किंवा यूट्यूबला, दोघांनीही कुणीही बघताय कुठेही, मला आर म्हणून टाईप करा कमेंट्समध्ये, म्हणजे मला कळाल कळेल की तुम्हीही माझ्यासोबत रेझोनेट करताय, माझ्यासोबत आहात आणि रेडी आहात. स्पेशली फेसबुकवाले की रेडी आहात हे लाईव्ह बघण्यासाठी आणि तुम्हाला माझा बरोबर हा प्रवास जाणून घेण्याची इच्छा आहे. तर जोपर्यंत कमेंट्स येतात किंवा जोपर्यंत कळते तोपर्यंत मी सांगते की काय आहे की आधी जेव्हा हा प्रवास सुरू झाला होता hooponopono आणि ई एफ टीचा, त्याच्या आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला इंट्रोडक्शन देते. नमस्कार, माझं नाव amrutasurdas, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे आणि हा प्रवास खूप म्हणजे जवळजवळ तीन वर्ष झाली आता ह्या प्रवासाला. mindprograming, N L P हे सगळं सुरू करता करता healing च्या बा healing जेव्हा फास्ट व्हायला लागलं, लोकांना त्याचे मिरॅक्युलस अनुभव मिळायला लागले आणि त्यानंतर सुरू झाला तो डेली हीलिंग चॅलेंजचा प्रवास. तर कसा सुरू झाला हा प्रवास, तर याबद्दल थोडक्यात सांगते की झालं असं की ॲडव्हान्स hooponopono आणि ई एफ टी ज्याचे सेशन्स मी घेते आणि ज्याच्याविषयी healing, mindprograming या सगळ्याविषयी जेव्हा मी सुरू केलं तेव्हा व्हायचं असं की कोर्स सगळे करायचे आणि त्यानंतर प्रॅक्टिस कोणीच करत नव्हतं. रादर कोर्स केल्यानंतर व्हायचं असं की सगळं समजायचं, टूल्स, टेक्निक सगळं माहिती आहे, पण ते डे टू डे लाईफमध्ये इम्प्लिमेंट कसं करायचं किंवा वेळच नाही आहे, माझं हेक्टिक स्केड्यूल आहे, मला जमतच नाही, ह्या सगळ्या चॅलेंजेस सुरू झाले. मग मी हा प्रवास सुरू ठरवलं की सगळ्यांनी मिळून पुढे करायचा, कारण की हा एक साधा सोपा असा कोर्स आहे असं मी म्हणणार नाही. ही एक जर्नी आहे, हा एक प्रवास आहे आणि हा प्रवास सगळ्यांनी मिळून केला तर त्याचे healingvibrations आपल्याला सगळ्यांना जास्त चांगल्या प्रकारे जाणवतात. त्यामुळे डेली हीलिंग चॅलेंजचा जन्म झाला. आज डेली हीलिंग चॅलेंजला एक वर्ष होत आहे. मागच्या वर्षी मी सुरू केलं होतं आणि आज बघता बघता कितीतरी जण याच्यामध्ये जोडले गेलेले आहेत. तर आता मी त्या इन्फॉर्मेशनकडे येते. ज्यांना ज्यांना Daily Healing Challenge माहिती आहे आणि जे ऑलरेडी याचा पार्ट आहे, type D H C in the comments, म्हणजे मला कळेल की माझे मेंबर्स पण आहेत या सेशनमध्ये लाईव्ह. तर डी एच सी टाईप करा म्हणजे मला कळेल की तुम्ही आहात इथे.
तर Daily Healing Challenge जे काही आहे ते कशासाठी आहे, तर या ह्याच्यामध्ये अवघ्या तीस ते पस्तीस मिनिटात डेली लाईव्ह अवघ्या तीस ते पस्तीस मिनिटामध्ये रोज healing रिलीजिंग हे तर होतंच, म्हणजे hooponopono E F T ह्याच्या ह्याच्याशी या डीप आणि प्रोफाऊंड टेक्निक यूज करून healing, tapping, रिलीजिंग हे तर होतंच. वेगवेगळ्या इमोशन्स, वेगवेगळ्या मेंटल ब्लॉक्सवर, सगळ्या एरियाज ऑफ लाईफवर, कारण की फक्त एक एरियाज ऑफ एक एरिया आपला चॅलेंजिंग नसतो. कधी आपलं आरोग्य जेव्हा चॅलेंजिंग असतं तेव्हा आपल्या बिझनेस आणि जॉबवर त्याचा परिणाम होतो. जेव्हा बिझनेस आणि जॉबवर परिणाम होतो तेव्हा आपसुकच आपली प्रोफेशनल रिलेशनशिप स्पॉईल व्हायला लागतात. त्याचा परिणाम घर घरातल्या रिलेशनवर होतो आणि या सगळ्याचा परिणाम आपल्या ओव्हरऑल सुखसमृद्धीवर व्हायला लागलेला असतो. त्यामुळं हा हे फक्त एका एरियासाठी नाही तर all areas of life, health आहे, तुमचं आरोग्य आहे, मानसिक, शारीरिक, त्याच्यानंतर रिलेशनशिप्स आहेत, पर्सनल आहेत, प्रोफेशनल आहेत, जॉब करत असाल, बिझनेस करत असाल, करिअर असेल तुमचं तर तो एरिया आहे. आणि या सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये हे तेवढंच डीप आणि प्रोफाऊंड आहे. त्याचबरोबर फायनान्शियल जर का तुम्हाला काही चॅलेंजेस असतील, मनी ब्लॉकेजेस असतील, तर त्याही रिलेटेड दररोज इथे healing आणि tapping होतं, रिलीजिंग होतं. फक्त healing आणि रिलीजिंग होतं का? तर नाही. इथे होतं ते म्हणजे mindprograming सुद्धा मी दररोज घेते. आम्ही सगळेजण रोज करतो. या प्रवासामध्ये आमचे सगळे मेंबर्स असतात. दररोज रात्री म्हणजे सोमवार ते शुक्रवार नऊ वाजता लाईव्ह सेशन्स असतात. हा तीस दिवसाचा चॅलेंज आहे हे. याच्यामध्ये तुम्हाला जर का तुमचं मिस झालं तर रेकॉर्डिंगही अवेलेबल असतात. तुम्ही जाऊन रेकॉर्डिंगही बघू शकता. किंवा एखादा ट्रिगर तुम्हाला आला, एखादा इमोशन, सपोज अँगर आहे, राग आहे, त्याचं तुम्हाला रिलीज करायचं आहे, तर तुम्ही पटकन जाऊन कोर्समध्ये जाऊन बघू शकता अँगर रिलीज का कुठे दिलं होतं आणि ते बघून तुम्ही इमिजिएटली हील करू शकता. या प्रकारे हा कोर्स आहे. हा कोर्स मी जसं म्हटलं, मी कोर्स नाही म्हणणार, हा एक प्रवास आहे. हा तुम हा दररोज असतो आणि ह्यामध्ये होतं असं की manifestation, lawofattraction माहिती सगळ्यांना आहे, इम्प्लिमेंटेशन आणि पॉवरफुल इम्प्लिमेंटेशन या दोन्हीमध्ये फरक आहे. ते पॉवरफुली इम्प्लिमेंट कसं करायचं हे या जर्नीमध्ये, या प्रवासात तुम्हाला बघायला मिळतं. आणि प्लस तुमच्याकडनं करवून घेतलं जातं. हे सगळे मिळून ही ग्रुप एनर्जी तयार होते. आणि त्याचबरोबर व्हिज्युअलायझेशन आहे, अफर्मेशन्स जे तुम्ही म्हणता, ज्यांना ज्यांना अफर्मेशन्स माहिती आहेत, रादर आजकाल सगळ्यांनाच माहिती आहे, तर ते पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीमध्ये गेल्यानंतर म्हटले तर ते लवकर मॅनिफेस्ट होतात. आणि आपण जनरली अफर्मेशन्स कधी म्हणतो, कधी नाही म्हणत. काही काही लोकांचे जे माझ्याकडे येतात ते म्हणतात हा अफर्मेशन्स माहिती आहे, करून ठेवले होते, पण आता आठवत नाही. मग जी गोष्ट तुम्हाला आठवतच नाही ती तुमच्या सबकॉन्शियस लेवलपर्यंत कशी जाणार आणि कशी मॅनिफेस्ट होणार? तर या सगळ्याचा हे एक पॉवरफुल, इम्पॅक्टफुल हा प्रवास आहे. दररोज रात्री नऊ वाजता लाईव्ह असतं.
सगळ्यांबरोबरची ग्रुप एनर्जी, मी जसं म्हटलं अगदी पूर्ण मेंबर्स बरोबरची जी ऊर्जा आहे ती तुम्हालाही अनुभवायला मिळते. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं होलिस्टिकली healing आणि रिलीजिंग बरोबर हे सगळं जे आत्ता मी सांगितलं तोही प्रवास होतो आणि ते अवघ्या तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये रोज करून घेतलं जातं, प्लस रेकॉर्डिंगही तुम्हाला दिलं जातं. तर याची एनर्जी एक्सचेंज काय आहे, बरेच जण मला मेसेज करतात किंवा हे करतात, तर ह्याचा एनर्जी एक्सचेंज आहे तो म्हणजे एक हजार एकशे नव्याण्णव फक्त पूर्ण एका महिन्यासाठी, फक्त आणि फक्त एक हजार एकशे नव्याण्णव. हार्डली तुम्हाला पंचवीस ते तीस रुपये दिवसाचे पडतात, तासाचे म्हणजे दिवसाचे म्हणेन मी, आणि याच्यापेक्षा तर कितीतरी गोष्टी महाग आहेत. याच्यामध्ये होतं असं की कन्सिस्टंटली सातत्याने तुमचं माइंड जे आहे ते फोकस्ड राहतं, तुम्हालाच तुमच्या काही गोष्टी उलगडायला सुरुवात होतात. कारण की जेव्हा तुम्ही मन, बुद्धी आणि चित्त ह्या गोष्टी जेव्हा अलाइनमेंटमध्ये येतात, जेव्हा स्थिर होतात, तेव्हा ते उलगडायला, समजायला गोष्टी, आजूबाजूच्या अपॉर्च्युनिटीज, सोल्युशन्स कुठे आहेत त्याकडे फोकस करणं जास्त सोपं जातं. कारण की हा सातत्याने प्रवास केलेला असतो आणि त्या प्रवासात वेगवेगळ्या गोष्टी मीही शेअर करते. लोकांचं जे शेअरिंग आहेत, आमच्या मेंबर्सचे अतिशय मॅजिकल शेअरिंग आहेत, ते बघून तुम्हाला आपोआप इन्स्पायर्ड ॲक्शन सुचतात. मोटिवेशन म्हणणार नाही मी, इन्स्पायर्ड ॲक्शन सुचतात. वेगवेगळ्या टेक्निक्स, टूल्स कसे वापरायचे, काय वापरायचे, त्याहीपेक्षा ते कुठे आणि कधी वापरायचे याचं माइंडसेट किंवा याचं आपण म्हणतो ना कॉन्शियसली तुम्हाला जाणीव होते. तर या प्रकारे Daily Healing Challenge आहे. आज डेली healing चॅलेंजला एक वर्ष झालेलं आहे. आम्ही लवकरच त्याची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करणार आहोत. तर त्या ॲनिव्हर्सरीच्या फंक्शनला म्हणजे त्या healing सेशनला जर का तुम्हाला यायचं असेल तर इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दोन लिंक आहेत. त्या म्हणजे एक तर तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये, कम्युनिटी ग्रुपमध्ये येऊ शकता. तिथे आल्यानंतर लेटेस्ट जेव्हा आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करणार आहे किंवा फ्री सेशन्स असतात सतत चालू, त्याबद्दलचं तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आत्ता या क्षणी तुम्हाला असं वाटतं की हा प्रवास खरंच मॅजिकल प्रवास, कारण की या प्रवासात कितीतरी जणांची दुखणी बरी झाली, कितीतरी जणांचे रिलेशनशिप जे स्पॉईल झाले होते ते सुधारले, कितीतरी जणांचं आयुष्यात आपण म्हणतो ना अपग्रेड झालं, मनी ब्लॉकेजेस रिलीज झाले. तर ह्या सगळ्या जो मॅजिकल प्रवास आहे तो जर का तुम्हाला माझ्यासोबत करायचा असेल, आमच्या सगळ्यांच्या सोबत करायचा असेल, तर इमिजिएट लिंकसुद्धा आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. Daily Healing Challenge तुम्ही आज आत्ता जॉईन करू शकता. आजच नऊ वाजल्यापासून तुम्ही आमच्यासोबत येऊ शकता, रोज स्वतःला अपग्रेड करू शकता, कारण की इथे सेल्फ एम्पॉवरमेंटकडे जास्त फोकस आहे. मनाच्या, बुद्धीच्या आणि चित्ताच्या इमोशन्स बाबतीत जर का स्टॅबिलिटी आली, स्थिर आलं, तर ते मन अतिशय पॉवरफुल आहे आणि पॉवरफुल ब्रेन आणि पॉवरफुल मन हे कुठल्याही गोष्टीचं अगदी म्हणजे आपण म्हणतो ना सक्सेस अचीव करू शकतं, कारण की त्या ब्रेनला ॲक्टिव्हेशन होतं, मन त्याला व्यवस्थितरित्या इमोशनली बॅलन्स करू शकतं. तर हे सगळं आहे, तर त्याही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लेटेस्ट फ्री सेशन्स, hooponopono आणि ई एफ टीचे फ्री सेशन्स चालू असतात, त्याचाही फॉर्म, त्याचीही रजिस्ट्रेशन लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर तुम्हाला जिथे वाटतं तिथे तुम्ही येऊ शकता. मी तर तुम्हाला इन्व्हाइट करते की तुम्ही लवकरात लवकर Daily Healing Challenge join करा. तीस दिवस तुमच्या आयुष्याचे द्या. तीस दिवसातले काही तासच तुम्हाला माझ्यासोबत प्रॅक्टिस करायची आहे. दिवसातला फक्त अर्धा तास तुम्हाला द्यायचा आहे आणि you will see the magical results, magical transformation. त्याचे कितीतरी रिझल्ट, कितीतरी अनुभव शेअरिंग ऑलरेडी यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. डेली healing चॅलेंजची अख्खी प्लेलिस्ट आहे. वेगवेगळ्या इमोशन्स, वेगवेगळ्या टॉपिक्सवर आम्ही रिलीजिंग आणि healing केलेलं आहे, त्यामुळे त्याचाही अनुभव तुम्हाला मिळतो. त्याची डिटेल माहितीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे की काय काय आहे आणि प्लस मी आत्ताही सांगितली त्या प्रकारे. आता मला जे लाईव्ह बघता आहेत त्यांनी येस I am ready असं जर का मला कमेंट्समध्ये लिहिलं तर मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत आहात. फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब, इंस्टाग्राम जिथे कुठे तुम्ही मला लाईव्ह बघताय तिथे मला क्विकली येस टाईप करा, म्हणजे मलाही कळेल की तुम्ही मला लाईव्ह बघताय आणि या प्रकारे आपण जोडले जाऊया. हा अतिशय प्रामाणिक प्रयत्न होता, कारण की मला सारखे मेसेजेस येत होते डेली healing चॅलेंजमध्ये यायचे, नेमकं डेली healing काय आहे, तुमच्यासोबत हा प्रवास चालू करायचा आहे, हे सारखे प्रश्न यायला लागले होते आणि त्यामुळे हा लाईव्ह सेशन घेतलं की काय आहे Daily Healing Challenge, काय आहे, याच्यामध्ये काय होतं आणि हे पूर्ण वर्षभर सातत्याने चाललेला हा प्रवास आहे. You can imagine consistency, जिथे कन्सिस्टन्सी आहे तिथे रिझल्ट येतात, इम्प्लिमेंटेशनही पॉवरफुल होतं. तर ही पूर्ण ग्रुप एनर्जी क्रिएट होते, तो ऑरा तयार होतो आणि त्या ऑरामध्ये, त्या एनर्जी व्हायब्रेशन्समध्ये तुम तुमचंही तेवढंच स्वागत आहे. तर हे आजचं Daily Healing Challenge नेमकं काय आहे याविषयीची माहिती होती. I hope मी तुम्हाला सगळ्यांना क्लिअर केलेलं आहे. तर ज्यांना कोणाला इच्छा आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी डिटेल माहिती आहे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर असाल तर फॉलोही करा, फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा, कारण की इथे या प्रकारचे वेगवेगळे इन्फॉर्मेशन, व्हॅल्यू ॲडिशन व्हिडिओ मी सारखे आणत असते. वेगवेगळ्या इमोशन्स, वेगवेगळ्या टॉपिकवर ऑलरेडी healing यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही तेही बघू शकता, स्वतःला हील करू शकता, तिथेही जाऊन प्रॅक्टिस करू शकता. So thank you so much आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये तुम्ही माझ्यासोबत जोडले गेलात त्यासाठी. मी सांगितलं त्याप्रमाणे फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच लाईव्ह सेशनमध्ये. नेक्स्ट लाईव्ह सेशनमध्ये lifecoach का असावा, कशासाठी असावा आणि त्याचं महत्त्व काय आहे हे या टॉपिकवर मी घेऊन येणार आहे. सो स्टे ट्यून, म्हणजे तुम्हालाही कळेल. Thank you so much. Bye.